नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
दिनांक 21 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 1 वाजण्याच्या दरम्यान कवठे महांकाळ पोलिसांनी मोठी कारवाई करत 1 कोटी रुपयांची फसवणूक करणाऱ्या मुख्य आरोपीस अटक केली आहे. फिर्यादी यांच्या राहत्या घरी 3 अनोळखी पुरुष आणि एक महिला पोहोचले. त्यांनी स्वतःला मुंबई आयकर विभागाचे अधिकारी असल्याचे भासवले. तोतियागिरी करत सोन्याचे दागिने, सोन्याच्या बिस्किटांसह रोख रक्कम असा एकूण 1,20,000 रुपयांचा ऐवज फसवणूक करून नेला. सदर गुन्ह्यातील आरोपी महेश कुमार गुणा शिंदे, वय वर्ष 47, राहणार घाटकोपर, मुंबई, मूळ राहणार जयसिंगपूर, जिल्हा कोल्हापूर असा स्वतःहून कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात हजर झाला. त्याला तात्काळ अटक करण्यात आली. आज दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी आरोपीस माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी कवठे महांकाळ यांच्या न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने दिनांक 25 सप्टेंबर 2025 पर्यंत पोलीस कोठडी मंजूर केली. कारवाई करणारे अधिकारी आणि कर्मचारी: माननीय श्री संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, माननीय कल्पना बारावकर, अप्पर पोलीस अधीक्षक सांगली, श्री सचिन थोरबोले, उपविभागीय पोलीस अधिकारी जत, श्री सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली, श्री ज्योतिराम पाटील, पोलीस निरीक्षक कवठे महांकाळ पोलीस ठाणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर, पोलीस उपनिरीक्षक विनायक मसराळे, पोलीस उपनिरीक्षक वैभव पाटील, पोलीस नाईक 2122 नागेश मासाळ, पोलीस शिपाई 01 सिद्धेश्वर कुंभार, पोलीस शिपाई 1284 अभिजित कासार.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.